उभा आहे का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतीमित्र सुनीलधात्रक रोजच्याप्रमाणे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत. पण आज वेगळ्या विषयावर बोलायचं असल्यामुळे आज मी गेटवरच सुरुवात करत आहे. आणि हे मार्केट कमिटीचं गेट, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचं गेट नेहमीप्रमाणे कन कंस्ट्रक्शन चालू आहे. आणि नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती कुठल्याही सुविधा देण्याच्या बाबतीत जरी प्रसिद्ध नसली तरी कंस्ट्रक्शनच्या बाबतीत एक नंबर आहे. कारण मार्केट कमिटी आहे की एक बिल्डरचा ग्रुप आहे, हा एक मोठा वादाचा मुद्दा होऊ शकतो. मार्केट कमिटीमध्ये वर्षभर काही ना काही का कंस्ट्रक्शन चालू असतं, बांधकाम चालू असतं आणि ते विकलं जातं. महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी शेतकऱ्यांची सुविधा म्हणून कुठले बांधकाम होत नाही किंवा व्यापाऱ्यांची सुविधा म्हणून कुठलं बांधकाम होत नाही, तर ते बांधकाम करून विकण्यासाठी सर्व बांधकाम होत असतं. नाशिक मार्केट कमिटीचा पूर्ण आढावा आता आपण घेणार आहे. काही शेतकऱ्यांशी बोलणार आहोत, काही व्यापाऱ्यांशी बोलणार आहोत. चला या माझ्याबरोबर. कंस्ट्रक्शनच्या मागे पाठीमागे एकदम एक्झॅक्ट एकदम अति भव्य असं गेट उभारलेलं आहे. आणि इकडे येणारा येणाऱ्यांकडून हे बघा असे पाच रुपये घेतले जातात आणि इकडे त्या बाजूला जातानाचेही पैसे घेतले जातात. आणि फक्त पैसे घेण्यासाठी वसुलीसाठी हे भव्य दिव्य असं इथं गेट उभारलेलं आहे आणि ज्याचा खर्च काही लाखात आहे. भव्य अशा गेट नंतर लगेच सुरुवात होते अशा खड्ड्यांची. दिमागात जरी गेट असलं तरी मार्केट कमिटीत भयंकर खड्डे आहेत. हा हा आणि अशा प्रकारची सुविधा आहे, असं आहे एकंदर. तर शेतकरी बांधवांनो, आज असा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की दोन दिवसापूर्वी एका शेतकरी बांधवावर कुणी अज्ञात इस्माने डोळ्याला गंभीर दुखापत होईल इथपर्यंत मोठा हल्ला केला आणि पळून गेला. आता यात तो कोण होता, काय होता, हा तपासाचा मुद्दा आहे, पोलिसांचा मुद्दा आहे. तो जरी असला तरी आपण व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मार्केट कमिटी याला किती जबाबदार आहे. तो इसम कोण होता हे कोणाला माहीत नाही. फक्त आता कोणा कोणा तरी बिचाऱ्या हमालांवर दोष देऊन हमालांना बदनाम केला जाईल या गोष्टीमध्ये. पण तो इसम हमाल होता की व्यापारी होता, शेतकरी होता, याची जेव्हा ओळख पटेल तो तपासाचा मुद्दा आहे, त्याबाबत आपण बोलत नाही. पण मार्केटमध्ये कोण येतं कोण जातं किंवा हमालांची ओळखपत्र हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि महत्त्वाचा म्हणजे पोलीस चौकी नाही मार्केट यार्डमध्ये. जिथं हल्ला झाला तिथून गेटपर्यंत जे चार पाचशे फूट अंतर होतं तिथपर्यंत शेतकऱ्यांनी त्याचा पाठलाग करू नये.
मध्ये सिक्युरिटीने त्याला पकडलं नाही किंवा पाहिलं नाही आणि पोलीस चौकी तर नाहीच, त्याच्यामुळे त्या पोलिसांचा विषय नंतर आला. पण कर्मचारी जे सिक्युरिटीचे आहे त्यांनी त्यांना पाहिलं नाही किंवा पकडलं नाही असं आपण म्हणू. तर मार्केट कमिटीचं काय काम आहे हा आपण आज मुद्दा घेणार आहोत. कारण मार्केट कमिटीमध्ये फक्त गाळे बांधले जातात आणि विकले जातात. मेन म्हणजे आता आपण ज्या मा बाजारात आहोत तिथे शेतकरी माल विकतायत आणि पूर्ण उन्हामध्ये विकतायत. तर आपण त्याच बाबत चर्चा करणार आहोत शेतकऱ्यांशी आणि मार्केटच्या मुद्द्यावरती. ते बघा, अशा प्रकारे शेतकरी माल पूर्ण उन्हामध्ये विकतो. विक्रीसाठी कुठल्याही प्रकारचं शेड नाही आहे.
शेड नाही, धरून टोप्या घालून लागतं आम्हाला.
आपले आपल्याबरोबर शेतकरी आहे.
दहा रुपये.
हा ना,
उन्हा तानामध्ये लोक विकून कमी भावात विकून निघून जाते उन्हा तानामध्ये.
हा ना.
ऊन जास्त असल्यामुळे
मेन म्हणजे अशा खंडातलं मार्केट असं आहे की जे चोवीस तास चालू असतं, पण इकडं शेतकऱ्यांना माल विक्रीसाठी शेडच नाही. हे बघू शकतो आपण, अशा उन्हामध्ये शेतकरी माल विक्री करतात आणि मग असा जो भाजीपाला आहे ताजा तो सुकून जातो.
विकला तो थोडा
मेथी कुठे घेतली मावशी? हो मावशी,
शेडची गरज आहे का नाही, काय वाटतं तुम्हाला?
लय गरज आहे शेडची, लय गरज, अति गरज.
मग आहे ना गरज आहे. पण मग मार्केट कमिटी आता हे बांधकाम करतेच व्यापारी गाळ्यांचे, शेतकऱ्यांना शेड का बांधत नाही असं का वाटतं तुम्हाला?
दरवर्षी जी त्याच्यामुळे शेतकरी काय,
हा हा हा
रात्रीचे बारी द्यायचे, उन्हात माल विकायचा.
शेतकरी उन्हात थांबला काय, अंधारात थांबला काय, काय अडचण नाही. जे मार्केट कमिटीने गाळे मानले ते व्यापाऱ्याला विकून विकून टाकले.
हा
शेतकरी काय पैसे नाही म्हणून त्याला उन्हात ताणात तळायला लागले,
हा म्हणजे जे गाळे ज्याचं जे कंस्ट्रक्शन होतं ते पूर्ण विकलं जात.
पूर्ण विकलं जातं. आणि जे शेतकऱ्यांचे पाहिजे तो व्यापाऱ्यांना जाते आणि शेतकरी आहेच उन्हात उन्हात थांबायला.
बरोबर बरोबर. बोला. वर्षभर बांधकामासाठी प्रसिद्ध असलेली आपली मार्केट कमिटी वर्षभर बांधकाम जरी सुरू असलं तरी कुठल्याही शेतकरी सुविधेचं बांधकाम इथं केलेलं जात नाही. ना भाजीपाला विक्रीसाठी शेड आहेत, ना मुतारी आहेत, ना शेतकऱ्यांना बसण्यासाठी जागा आहे आणि मेन म्हणजे पैसे देऊन जेवण्यासाठी हॉटेल सुद्धा मार्केट यार्डमध्ये नाही. मार्केट यार्डमध्ये फक्त व्यापारी, शेतकरी आणि राहिलेले हमाल यांच्याकडून फक्त पैसा कमवून घेतला जातो. सुविधा देण्यासारखं सुविधा म्हणून मार्केट कमिटीमध्ये कुठलंही बांधकाम होत नाही. तसं पाहिलं तर इतकं मोठं कोट्यावधीचे उलाढाल आले शेतकऱ्यांना बसण्यासाठी किंवा आरामासाठी एखादं शेड पाहिजे किंवा जागा पाहिजे, इवन म्हणजे मुतारी पण नाही. आणि पैसे देऊन जर कुणाला जेवण करू वाटलं तर मार्केटमध्ये हॉटेलची सुद्धा सुविधा नाही. एक दोन टपऱ्या होत्या त्याही बंद केलेल्या आहे.
अ, अशी मार्केटची एकंदर परिस्थिती आहे. इकडं संडास आहे आणि त्याचा चेंबरही नाही, हा एवढा खड्डा आहे. हा किती दिवसापासून खड्डा आहे हो?
तरी प- पाच सहा दिवस झाले असतील.
आणि याच्यात धोका काय आहे याचा सगळ्यात मोठा?
ते काय आता रातचं एकदा एकदा तर ते चालणारा पडला होता, गाडीवाला एकदा गेला होता.
आणि गाडी गेली तर तिचं किती मोठं नुकसान आहे.
हा, टू व्हीलरवाला गेला होता.
हा रहदारीचा रस्ता आहे मेन मार्केट यार्डचा, हम्म फुटून गेलं.
हे याच हे गाळे गाळे पाडले ना तेव्हा हे झाकण आणि हे ते तेव्हा झालेले तेव्हा ते.
हा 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 आणि अशा प्रकारची सुविधा आहे, अशा प्रकारचे खड्डे आहेत. आणि मार्केटचं फक्त तुम्ही काय पाहून घ्या माहिती आहे का, ह्या अशा गाळ्यांचं बांधकाम आणि त्याची विक्री. म्हणजे मार्केट कमिटी शेतकऱ्यांसाठी आहे का एक बिल्डर लॉबीसारखी फक्त गाळे बांधून विकायला आहे, हाच मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ना इथं शेतकऱ्यांना विक्रीसाठी शेड आहे, ना शेतकऱ्यांना बसायला जागा आहे, ना मुतारीची व्यवस्था आहे. आणि मी पुन्हा पुन्हा म्हणतोय का तुमच्याकडे पैसे असून सुद्धा पैसे देऊन जेवायला हॉटेल सुद्धा नाही नाशिक मार्केटमध्ये. सगळ्यात दुर्दैवी अवस्था आणि चोवीस तास चालणार मार्केट. हे बा, हे गाळे आत्ताच बांधले आणि विकले, म्हणजे इव्हन म्हणजे त्याचे जिन्याचे गाळे सुद्धा विकून टाकलेले.
विशाल, अरे आता गाडी एक इकडं.
अरे पालका वापायला तिकडे नाही मला कोण
हा ना.
गाडी लावायला जागा नाही ना तिकडे.
जाग आहे ना तिकडे, जाग आहे ना, मी पाहून आलो ना त्या अंग.
कुठं
तिकडे घे ना गाडी.
इकडे गेलं, इकडे इकडे पालक वापरता
देऊ का पालक? पालक देऊ का उचलून?
पण आता एवढे तिकडे वाट बसतो का?
तिकडे आता एवढं लांब.
काय भाव घेतली मेथी? काय?